राहुल भाई, बाबांची काठी दाखवा जरा.
डी डी ला के देगा बोला, बात हुआ है मेरा.
बाबांची काठी. बाबा, आम्हाला भंडारा लावा, भंडारा.
ओके ओके.
हा बघा बाळूमामांची काठी.
बापरे, बाळूमामाची काठी, चांगभलं.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
चांगलं चांगलं.
हे वृद्ध बाबा आहेत. जवळपास आम्ही आता फलटणवरून निघालो होतो आणि बाबा पा हा त्यात आम्ही मेन म्हणजे रस्ता चुकलो आणि स्वामींचा किंवा बाळूमामांचे काहीतरी कृपा असेल, आम्ही बाबांसाठीच रस्ता चुकलो.
रस्ता चुकलो आणि त्यात बाबा
आणि आज बाबा जवळपास आमचं वय, आपण जवळपास तीस पस्तीस वयाचे आहेत, तर आपण चार किलोमीटर पण चालू शकत नाही. बाबा जवळपास आमच्यासोबत आता एक दहा ते बारा किलोमीटर आमच्यासोबत ट्रॅव्हल करून आलेले आहेत आणि अजूनही त्यांना आम्हाला लोणंदला घेऊन जायचंय.
सत्तरी.
तर विचार करा, असेही लोक अजून आपल्यासोबत आहेत आणि कुठेही भेटले असतील असे जाणारे बाळूमामांचे सेवक असतील, स्वामींचे सेवक असतील, तर नक्कीच आपल्या गाडीमध्ये जागा असेल तर त्यांना तुम्ही जागा द्यायची, कारण की हे जे काय आहे विश्व हे यांच्यामुळेच आहे. आणि खरे जे याचे सूत्रधार आहेत आमचे शिवमभाई, यांनी मामांना बाबांना बघून गाडी थांबवली आणि आता आम्ही त्यांना ड्राईव्ह करून त्यांच्या <clears throat> इच्छुक स्थळी सोडणार आहोत. पुन्हा एकदा बाळूमामाच्या नावानं.
चांगभलं, जय. काय काय लावलेलं बाबा मामा?
ऊस आहे, कांदा आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, मका आहे.
हो का? डायरेक्ट कारखान्याला ऊस जातो?
हो काय आज दहा पाच आहे.
किती एकर आहे ऊस?
कुठे कुठे चाललेत विचार ना त्यांना.
किती टन झालता मागच्या वेळेस मग?
दहा पाच म्हणजे काय आहे तरी कधी आज चाळीस पन्नास टन आहे.
बापरे, चाळीस पन्नास टन झालता.
शिवमभाई तुम्ही दिसत ना.
आणि तुम्ही आता बाळूमामाच्या तिथं जाऊन काय काय करणार आहे तिथं जाऊन?
बकरी सांभाळायची, सांभाळायची.
बकरी सांभाळायची आणि खायला प्यायला कुठं मग?
मामाचे.
ते मग मामा देते सगळं.
सारं भारी, सारं जिथं गेलं तिथं
बाळूमामाच्या नावानं.
चांग भल.
चांग भलं.
बा
मामाचे.
मामा चांग, लय भारी, लय भारी.
बाबा गाव कुठलं तुमचं?
हा. गाव आंधळी.
अंधोरी.
हॅलो
हा.
आणि आता बाळूमामाची बकरी हे करायला
हॅलो
ते खेळले.
चाललेत का?
हेलो.
खेडलाय का?
हा.
ते खेडून इकडे येणार आहे का आता?
खेळकवचे खेळ
हाँ मैम, बोलिए ना.
आणि आता
नहीं, वो सर के गांव आए थे ना, तो वहां से निकल रहे थे बॉम्बे के लिए,
जवळ खडा रोड.
आता किती दिवस राहणार बकऱ्यांसोबत?
तो उनके डैडी ऑफ हुए. हाँ, बो- बोलिए बोलिए.
आपल्याला कशाला आहे.
कटाळा येऊस्तवर.
हाँ, वही उसका एक, हाँ हाँ, उसका अ, कल
मग कारभार आता घरी जायचं.
आता किती शे किती मेंढ आहे सध्याला?
परसों में हो जाए, क्योंकि उसका एक चेक उधर डिपॉजिट करना
बा.
आता हे चारशे की चारशे पाचशे.
बाकी, चेक बुक खत्म होता है, अप्लाई की छह चेक देने का तो पांच चेक था, तो आज शायद वो चेक भेज रही है ऑनलाइन वो बैंकर को, तो कल परसों, कल या परसों में आर टी जी एस या तो.
चारशे पाचशे एक एका खाटीत, म्हणजे एकदा सारेच सांभाळायचे चारशे पाचशे.